नमस्कार शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम माझ्या शेतकरी मित्रांना नमस्कार. शेतकरी मित्रांनो, चला तर आज आपण जाणून घेऊया आज कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे गुलटेकडी येथील बाजारभाव. शेतकरी मित्रांनो, आज आपण जाणून घेऊया कृषी उत्पन्न बाजार समिती गुलटेकडी येथील रिअल कांदा मार्केट रिपोर्ट. शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी कशी आवक घटलेली आहे, कशी आवक वाढलेली आहे, चला तर बघूया आज आपण सविस्तर आजच्या बाजार भावामध्ये झालेला कांदा बाजार भावामध्ये झालेला बदल. शेतकरी मित्रांनो, आपण जर आपल्या या चॅनलवरती जर आवर नवीन असाल तर अवश्य सबस्क्राईब करा आणि जर शेतकरी असाल तर शेतकरी मित्रांनो लाईक करायला विसरू नका. शेतकरी बांधवांनो, बघा मी आपल्यासाठी रोजच वेगवेगळे अपडेट मार्केटचे घेऊन येत असतो. तर शेतकरी मित्रांनो, आपण या ठिकाणी बघत आहोत की कांदा कशा प्रकारे घट होत आहे आणि कांद्यामध्ये कशा पद्धतीने आवक होत आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेत आहोत. शेतकरी मित्रांनो, तर बघा गुलटेकडी पुणे गुलटेकडी कृषी उत्पन्न बाजार समिती या ठिकाणी आवक झाली होती चार हजार दोनशे क्विंटल या ठिकाणी आज आवक आवक झालेली आहे आणि या ठिकाणी किमान दर पाचशे रुपये प्रति क्विंटल झालेला आहे. शेतकरी मित्रांनो, कमाल दर साधारण सतराशे रुपये प्रति क्विंटल या ठिकाणी झालेला आहे आणि स शेतकरी बांधवांनो, जो सर्वसाधारण दर आहे तो तो अकराशे रुपये प्रति क्विंटल झालेला आहे. शेतकरी मित्रांनो, अशा पद्धतीने वेगवेगळे अपडेट मी आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून देत असतो. आपल्याला आपल्या चॅनलवरती आपण जर नवीन असाल तर अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.